नागपूरच्या दक्षिण-पश्चिम विधानसभा क्षेत्रातील शिवणगाव येथील प्रकल्पग्रस्तांनी तिलक पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेऊन शासनाविरोधात आक्रोश व्यक्त केला आहे. स्थानिकांचा आरोप आहे की आम्ही 25 ते 30 वर्षांपासून इथे राहत आहोत. घर आहे, वीज पाणी जोडणी आहे, उत्पन्न दाखले, आधार, मतदार ओळखपत्र सर्व कायदेशीर कागदपत्र असूनही आम्हाला अतिक्रमित ठरवून पुनर्वसनातून वगळण्यात आलं आहे. यात आश्चर्याची बाब म्हणजे ज्यांना इथे राहत 10 वर्षेही पूर्ण झाले नाहीत, ज्यांच्याकडे आधीच एक नाही तर दोन दोन प्लॉट आहेत, अशा लोकांनाही काही अधिकाऱ्यांनी विशेष कृपादृष्टी दाखवत जमीन मंजूर केली, असा गंभीर भ्रष्टाचाराचा आरोप नागरिकांनी यावेळी केला आहे. 2016मध्ये काही नागरिकांना पुनर्वसनाची घरे मिळाली, त्याच निकषावर राहणाऱ्यांना मात्र हक्क नाकारण्यात आला. आता सोमवारी या भागातील वीज पाणी बंद करणार असल्याचा आदेश आणि घर पाडण्याची मोहीम या अत्याचारामुळे हातमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या अत्यंत गरीब कुटुंबांसमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. आम्ही कुठे जावं आणि कुठे राहावं? नागरिकांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, बावनकुळे या सर्व नेत्यांना निवेदन दिलं, पण समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं. स्थानिकांचा ठाम इशारा आहे, न्याय मिळेपर्यंत संघर्ष थांबणार नाही.
तर रामदास तायवाडे.
हा.
बाकीचे गावाला घर मिळाले आहे. जे आमचं गाव म्यानमध्ये गेलं आहे त्यांना घर दिलेलं आहे. बाकीचे लोक आहे त्यांची लाईट आणि बसा सर्व बंद करून राहिले आहे. ते मुलं कसे जातील आणि आम्ही कसे राहणार?
किती किती लोक आहेत, किती लोक आहेत ज्यांना मिळालं नाही?
12 जण, 12 जण आहे.
12 जण आहेत, त्यांना मिळालं नाही.
मिळालं नाही सर.
आणि ते सुरक्षित
आणि आता सोमवारचा दिवस दिलेला आहे तुमचे घर पाडीन म्हणून.
अतिक्रमणमध्ये दाखवलं.
अच्छा, मग तुम्ही खाली नाही केलं तर काय काय ते कारवाई करणार आहे?
खाली आम्ही कसं खाली करणार? आम्हाला जोपर्यंत प्लॉट मिळत नाही तोपर्यंत.
घरातून भांडे काढीन ना तुम्हाला तुमचे घर पाडीन.
भांडे काढते बाहेर, पोलीस प्रोटेक्शन घेऊन येते त्याच्या हिसाबानं.
हा.
हा, आणि माणसाला बाहेर काढते आणि भांडे काढून नाही घर पाडते.
आणि आम्हाला सांगून राहिले नापात्र मा
तर मागणी काय आहे तुमची? मागणी काय आहे आता?
आमची मागणी काहीच नाही आहे, फक्त आम्हाला प्लॉट द्या.
फ्लॅट द्या.
हा, प्लॉटाचा घरच्या बदले घर द्या, बाकीचं आम्ही काही मागणी नाही करत.
जसं गावकरी लोकांना मिळाला तसं आम्हाला पण प्लॅट पाहिजे.
हा, प्लॉट दिला ना.
आम्हाला प्लॅट द्या बस.
अच्छा, म्हणजे बाकी लोकांना मिळालं.
हा, बाकी लोकांना मिळालं ना, आम्ही
बाकी लोक
हम्म.
10-12 लोक राहिलो ना.
आता काही काही लोकांना त्यांनी साहेब बाद बोलल्यावर सुद्धा प्लॉट वाटप केलं.
तर तुमचं नाव का बरं वगळण्यात आलं? काय सांगितलं त्यांना, कारण सांगितलं?
तुम्ही नापात्र आहे म्हणून.
ते म्हणते
नापात्रावर टाकले आहे.
अच्छा.
हा, घर नव्हते,
घर नव्हते तुमचे असे म्हणत आहे.
नापात्र आहे.
घर नव्हते तुमचे.
बल्ल्या दाखवत आहे, कोणाचं खाली दाखवत आहे प्लॉट, तर ते
हम्म.
पहिले सांगतो की
अपात्र म्हणून दाखवत आहे.
ते मोजणी झाली त्यावेळेस तुमचे घराचे कामं
अच्छा अच्छा.
मिहानवाल्यांना सगळं पाठी घेऊन सगळ्याच्या घराजवळ फोटो काढून दिला.
काही चालू होते, काही पडले होते.
हम्म.
ते फोटो दाखवत नाही आहे, ते काय ते फाईल दाबून ठेवून ठेवलं आहे.
दाबून ठेवली द्यायचं ते.
असं गोष्ट झालं आहे. आमच्या संग काही घोल घटन झालं आहे, ते फाईल ते दाबून ठेवलं आहे. असं सगळ्याच्या घरावर पाठी घेऊन आम्हाला फोटो सांगलाय, सांगितलं आहे.
आम्हाला अंदर येऊच नाही देत सर, अंदर येऊच नाही देत.
म्हणजे ते जेव्हा येतात कारवाईसाठी तर म्हणजे बाहेर काढते तुम्हाला?
नाही नाही, बाहेर बाहेर निघा, आम्हाला काढायचं आहे, कारवाई की करायची आहे. एका माणसाचं तर अर्ध घर पाडलं.
आता तुम्ही खाली करा, नाही तर आम्ही पाडायला येणार आहो असा म्हणून राहिले.
तुम्ही या ना, तुम्ही पाहून घ्या स्वतंत्र.
ठीक.